छे, काय काय चाललंय या जगात. बरं झालं मी तीन माळ्याच्या बिल्डिंगमध्ये राहतो. गेम पूर्ण होण्याची शक्यताच नाही होलसेलमध्ये. सचिन पुटपुटला. झेमण्या, एखाद्याला झपटायचं ठरवलं की भूतं कशीही झपाटतात. मग तो कितव्या माळ्यावर राहतो याने काही फरक पडत नाही. मंग्या तुसडेपणाने म्हणाला. भेंडी बरोबर म्हणालास. सचिनच्या कुंडलीतच भूतयोग आहे. म्हणून हा कुठेही गेला तरी सेफ नाही. या रिसॉर्टमध्येही कांड होऊ शकतं याच्यासोबत. विजयने सचिनच्या सुपीक मनात आणखी एक भीतीचं बीज रुजवलं. वरांड्यात जरी दिव्यांचा उजेड असला तरी हे रिसॉर्टच रानात असल्याने अवतीभवती किर्र रात्र होती. रातकिड्यांच्या अविरत किरकिरीसोबतच अधूनमधून निशाचरांचे भयप्रद आवाज रानातून ऐकू येत. पुढची घटना योग सांगणार होता. त्याने पाणी पिऊन गळा साफ केला. पण बोलण्यास सुरुवात करणार त्याआधीच रिसॉर्टच्या मागील भागातून एक कर्कश किंकाळी ऐकू आली. अंगावर सरसरून काटा उभा राहिला. आम्ही एकदम सावध झालो. राजेशने पटकन खोलीत जाऊन टॉर्च आणले. म्हणाला, चला जाऊन बघू कोण किंचाळलं ते. कशाला, सकाळी जाऊ. आता खूप अंधार असेल रानात. सचिनने कपाळाला आठ्या पाडत म्हटलं. झेमन्या, पण किंचाळणारा सकाळपर्यंत उभा राहील काय तुझी वाट पाहत? मंग्या भडकला. वादावादी करण्याइतका वेळ नव्हता. तेव्हा विशालला सचिनसोबत मागे ठेवून आम्ही रानात गेलो. टॉर्चच्या उजेडात जमेल तितकी शोधाशोध केली, पण कुणीच दिसलं नाही. आवाज आला होता हे मात्र नक्की. अर्ध्या तासाने पुन्हा रिसॉर्टवर परतलो. आता सचिन विशालसोबत पूर्ण स्टाफही जागा होता. तुम्ही सुद्धा ऐकलीत का किंकाळी? किरणने विचारलं. हो, कायमच ऐकतो. महिन्यातून एक दोनदा तरी ऐकू येते ती किंकाळी. आधी आम्ही सुद्धा आवाज ऐकताच रानात आसपास शोधायला जायचो, पण कधी कोणी सापडलं नाही. आमच्यासाठी कोडच होतं ते एक. आसपासच्या गावातील टार्गट पोरं थट्टा करत असतील असं वाटायचं.
पण नंतर कळलं की दर पंधरा दिवसांनी, विशेषतः अमावस्या पौर्णिमेला ती किंकाळी ऐकू येतेच. आता आम्हाला पक्की खात्री झाली आहे की हा आवाज नताशाचाच आहे. तिचा आत्मा मदतीसाठी टाहो फोडतोय, पण आम्ही हतबल आहोत, काही करू शकत नाही. मॅनेजर शरदने गंभीर स्वरात म्हटलं. बघा, सांगितलं होतं ना तुम्हाला यावेळी जंगलात जाऊ नका म्हणून. त्यात आज अमावस्या आहे होलसेलमध्ये. सचिन बडबडला. सर, बेसावध राहू नका. हे शहर नाही, जंगल आहे. नताशा बेपत्ता झाली. आता पुन्हा कुणासोबत काही व्हायला नको एवढीच आमची इच्छा आहे. आधीच हॉटेल लॉसमध्ये गेलंय. आमचं घर चालतंय याच्यावर, मधुमिता म्हणाली. मी तिच्याकडे नीट पाहिलं. तिला घाम फुटला होता. रानातून ऐकू येणाऱ्या किंकाळीने घाबरली असेल कदाचित. आम्हाला निरनिराळ्या सूचना देऊन ते झोपायला गेले. इतका काही उशीर झाला नव्हता, त्यामुळे आम्ही आमची भयकारी सत्य घटनांची मैफिल सुरू ठेवायचं ठरवलं. सचिन, मंग्या आणि विशाल यांच्याकडे सांगण्यासारखं काही नव्हतंच, तेव्हा पुढील सत्य घटना योगेश सांगणार असं ठरलं. मी जी ही सांगणार आहे ना, ते ऐकून तुमची हेच उडेल, कारण मी भारतातल्या मोस्ट झपाटलेल्या भानगड किल्ल्याबद्दल सांगणार आहे. हा किल्ला राजस्थानच्या अलवर जिल्ह्यात असून अरवली पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसला आहे. काळाच्या ओघात ढासळलेल्या या किल्ल्याचे अवशेष त्याच्या भयंकर इतिहासाची आठवण करून देतात. आजही हा किल्ला पाहायला जगभरातून अनेक उत्साही पर्यटक, आपल्यासारखे पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स आणि शोधकर्ते येतात. आसपासचा निसर्गरम्य परिसर आणि किल्ल्याचे ऐतिहासिक बांधकाम पाहण्यासारखे असले तरी या ठिकाणी एक गूढ अनामिक दडपण जाणवते. पारलौकिक अनुभव येतात असे अनेकांनी म्हटले आहे. भानगड हा किल्ला सोळाव्या शतकात अंबर संस्थानचे महाराज भगवंतदास यांनी आपल्या कनिष्ठ पुत्र माधोसिंग पहिला याच्यासाठी बांधून घेतला. माधोसिंग हा मानसिंगचा लहान भाऊ. आणि मानसिंग कोण माहिती आहे? तो आपला हा, हो आठवलं, अकबराच्या दरबारातील एक विश्वासू सेनापती. एकेकाळी हा किल्ला गजबजलेलं नगरच होतं. समृद्ध व्यापार आणि सुखी समाधानी लोक, मंदिरे, महाल आणि बाजारांनी भरलेलं हे नगर हजारो लोकांचं वसतिस्थान होतं. पण लवकरच या समृद्धीला नियतीची नजर लागली. नेमकं हे सांगता येणार नाही, पण एक भयानक युद्ध झालं. मग काही वर्षांच्या अवधीतच इथला व्यापार ठप्प पडला. वाचलेले लोक नगर सोडून जाऊ लागले. हळूहळू संपूर्ण किल्लाच ओस पडला आणि मागे उरले फक्त धूळ खात पडलेले भग्नावशेष.
इतिहासकारांना या दुर्दशेचं कारण सापडत नाही, पण भानगडच्या स्थानिकांना किंवा त्यांच्या वंशजांना हे सगळं एका जादूगाराच्या शापामुळे घडलं अशी पक्की खात्री आहे. लोककथेनुसार जेव्हा राजा छत्रसिंग भानगडवर राज्य करत होता तेव्हाच या दुर्दैवी घटनेला सुरुवात झाली. राजा छत्रसिंगला अतिशय सुंदर कन्यारत्न प्राप्त झालं, जिचं नाव राजकन्या रत्नावती. ती वयात आल्यावर शेजारच्या राज्यांचे, दूरदेशीचे राजपुत्र, श्रीमंत घरंदाज तरुण तिच्यासाठी लग्नाची मागणी घालू लागले. या विवाहोत्सुक वरांमध्ये एक होता सिंघिया. तो काही कुठला राजपुत्र किंवा सरदार नव्हता, तर होता एक जादूगर आणि त्याला काळी विद्याही अवगत होती असं लोक म्हणायचे. सर्व घरंदाज आणि नामवंत तरुणांशी स्पर्धा होती. राजकन्या रत्नावती आपला स्वीकार कधीच करणार नाही याची खात्री असल्यामुळे निराश होऊन हा लबाड जादूगार तिचे मन वळवण्यासाठी काळ्या मंत्रतंत्राकडे वळला. असं म्हणतात की या सिंघियाने सर्व काळ्या शक्तींचा वापर करून एक प्रभावी औषध बनवलं, जे राजकन्येवर शिंपडलं तर ती सर्व काही विसरून त्याच्या प्रेमात आकंठ बुडाली असती. मग एके दिवशी अत्तर विक्रेता बनून तो तिच्या द्वारापाशी पोचला. पण राजकन्या रत्नावती फक्त सुंदरच नव्हती, ती बुद्धिमान आणि विवेकशील सुद्धा होती. तिने सिंघियाचा कट ओळखला आणि गंध घेण्याआधीच औषधाची कुपी खिडकीबाहेर फेकून दिली. ती बाहेरच्या एका निसरड्या झालेल्या खडकावर आदळली. खडक घरंगळत खाली आला आणि योगायोगाने तिथे जादू पूर्ण होण्याची वाट पाहत घुटमळणाऱ्या सिंघियाच्या अंगावरच कोसळला. त्या दगडाखाली चिरडून मरताना अखेरच्या क्षणी सिंघियाने संपूर्ण भानगड नगराला शाप दिला. हे समृद्ध गाव लवकरच भिकेला लागेल आणि कुणी इथे कधीच शांतीने जगू शकणार नाही, असा तो शाप होता. आणि ही शापवाणी खरी ठरली. पुढे काही दिवसातच नगरावर एकामागून एक संकटे कोसळली. शेजारील राज्याने केलेल्या आक्रमणात भानगडची संपूर्ण सेना नष्ट झाली. त्यानंतरच्या क्रूर कत्तलीत मागे एकही मनुष्य प्राणी जिवंत राहिला नाही. समृद्ध नगरावर मृत्यूची अवकळा पसरली. आजही त्यांचे दुर्दैवी आत्मे तिथे संचार करतात असं म्हटलं जातं. राजकन्या रत्नावतीचा अंत तर अधिकच हृदयद्रावक होता. काही जण म्हणतात ती या हल्ल्यातच इतर स्त्रियांसोबत मारली गेली. पण सिंघियाच्या शापामुळे तिच्या आत्म्याला पुनर्जन्म किंवा मोक्ष प्राप्त न होता ती या खंडहर झालेल्या किल्ल्यातच वावरत राहिली.
म्हणूनच भानगड किल्ल्याला भेट देणाऱ्या कित्येक जणांना भयप्रद अनुभव येतात. काहींना विचित्र गूढ आवाज ऐकू येतात, तर काहींना काळ्या सावळ्या आकृत्या नाचताना दिसतात. कधी घाम फुटतो तर कधी तापमान अचानक कमी होऊन हुडहुडी भरते. या शापित वास्तूच्या आवारात प्रवेश करताच मनावर एक दडपण आल्याचं आणि सतत कोणीतरी लक्ष ठेवून असल्यासारखं वाटतं, असाही अनुभव बऱ्याच जणांनी घेतलाय. रात्री इथे घुटमळणाऱ्या काही धाडसी पर्यटकांनी दुरून येणारे विस्कळीत आवाज आणि कधी कधी तर या पडीक किल्ल्यात प्रतिध्वनित होणाऱ्या किंकाळ्याही ऐकल्या आहेत. मळमळल्यासारखे होणे, चक्कर येणे, यासोबतच अज्ञात शक्तींकडून पाठलाग केला जाणे किंवा त्यांनी स्पर्श करणे अशाही घटना घडल्या आहेत. आणि इथले अवशेष हे सुद्धा भयकारी वातावरणात भरच घालतात. सूर्यास्तानंतर शापित अंधार किल्ल्याला वेढून टाकतो आणि मलुलचंद्र प्रकाशात ही अपशकुनी वास्तू आणखीच भयानक दिसू लागते. अगदी दुर्गम भागात वसल्यामुळे आणि आसपास आधुनिकतेचा लवलेशही नसल्याने भीतीदायक अनुभवांसाठी भानगड किल्ला हे एक आदर्श ठिकाण बनते. भानगड किल्ल्याच्या या भयभीत करणाऱ्या नावलौकिकाची दखल भारतीय पुरातत्व खात्याने सुद्धा घेतली आहे. म्हणूनच सूर्यास्तानंतर सूर्योदयापर्यंत कुणालाही इथे रेंगाळू दिलं जात नाही, तसा फलकच इथे लावण्यात आला आहे. हा इशारा फक्त पर्यटकांना सावध करण्यासाठी नसून इथले अधिकारी आणि स्थानिक लोक सांगतात की जे चुकून माकून रात्रभर मागे राहिले ते एकतर सापडलेच नाहीत किंवा त्यांची मानसिक स्थिती ढासळली होती. काही अतिधाडसी लोकांनी या किल्ल्यात रात्र काढण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्यातील काही बेपत्ता झाले तर काहींना असा अनुभव मिळाला जो त्यांच्या मनावर कायमचा व्रण ठेवून गेला. विज्ञाननिष्ठ लोकांचे मात्र असे म्हणणे आहे की इथे भूतबीत काही नाही. कत्तलीचा इतिहास असलेल्या पडीक किल्ल्यात मनुष्य भिणार नाही तर आणखी काय होणार, ही एक मनोवस्था असते जिथे आपण भूत वगैरे दिसेल असं आधीच गृहीत धरलेलं असतं. त्यामुळे कुठे झाडांच्या सावल्या हलताना दिसल्या किंवा अंधारात एखाद्या प्राण्याचे डोळे चमकले तरी भूतच दिसल्याचा भास होतो. शिवाय या पुरातन पडीक निर्जन किल्ल्यात वारा अशा प्रकारे वाहतो की चित्रविचित्र आवाज निर्माण होतात आणि आपण मृतात्म्यांची कुजबुजच ऐकली असा आधीच घाबरलेल्या लोकांचा गैरसमज होतो. पण शास्त्रज्ञांचे कोण ऐकतो? या झपाटलेल्या किल्ल्यासंबंधी अनेक माहितीपट बनवले गेले, पुस्तकं लिहिली गेली, मालिका तयार केल्या. त्यामुळे भारतातील सर्वात भयंकर जागांपैकी एक असा भानगडचा लौकिक वाढतच गेला आणि साहसाच्या शोधात असणाऱ्या उत्साही पर्यटकांचे थवे इथे येतच राहिले.
भूताखेतांच्या कुतूहलासोबतच या पडीक किल्ल्यात पाहण्यासारखे खूप काही आहे. लाहोरी दरवाजाने आत येताच आपण जणू एका दुर्लक्षित दुनियेत प्रवेश करतो, जिथे इतिहास आणि दंतकथा हातात हात गुंफून उभ्या असतात. किल्ल्याच्या आवारात शिवशंकराचे गोपीनाथ मंदिर आणि हनुमान मंदिर आजही बऱ्यापैकी अवस्थेत उभे आहे. शाही दरबार आता भग्नावस्थेत असला तरी एकेकाळच्या त्याच्या गतवैभवाची चिन्हे कुठे कुठे आढळतात. तिथली भुताटकी खरोखरची असेल किंवा मनाचे खेळ, परंतु सूर्यास्तानंतर जो कोणी तिथे थांबला तो पुन्हा पूर्वीसारखाच राहिला नाही, हे सत्य आहे. योगने हकीकत संपवली. इतक्यात सचिनच्या खांद्यावर काहीतरी पडलं आणि तो तीन ताड उडाला. जणू सिंघिया जादूगाराच्या भूताचा हातच त्याच्या खांद्यावर पडला असावा. पण ती फक्त एक पाल होती. छताला उलटं चिकटून दिव्याभोवती भिरभिरणारे पतंग खाणारी पाल. त्याच्या अशा घाबरण्याने बाकीचेही दचकले. लिंबाजीचा कॉफीचा कप खाली पडून फुटला. या नॉनसेन्सला भानगडच्या किल्ल्यावर सोडून यायला पाहिजे अंधार झाल्यावर. अर्धी कॉफी वाया गेलेला लिंबाजी ओरडला. माझी काय चूक आहे यात रताळ्या? मी सांगितलं का पालीला माझ्यावर पड म्हणून होलसेलमध्ये? सचिनने बचाव केला. ए वेड्यांनो, भांडू नका. खूप रात्र झाली, चला झोपायला जाऊ. किरण खुर्चीवरून उठत म्हणाला. सगळे आळस झटकून उठले. हवेत अंगणातील चाफ्याचा गंध दरवळत होता. मंग्या आणि सचिन जुनी मैत्री आठवून एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून बेडरूमकडे गेले. कदाचित सचिनने मंग्याकडून तीन चार विमा पॉलिसी घेण्याचं आश्वासन दिलं असावं. तू येत नाहीस झोपायला? राजेशने मला तिथेच बसलेलं पाहून विचारलं. जाईन आरामात. आज काही सचिनच्या घोरण्याचा त्रास नाही. थोडा वेळ अजून इथे बसतो, रात्रीच्या निरवतेचा आनंद घेत. मी उत्तर दिलं. ठीक आहे, पण वेळेवर झोप. उगाच एकटाच इथे तिथे फिरत राहू नकोस रात्रीचा. सूचना देऊन राजेश झोपायला निघून गेला. मी नाही म्हणून मान डोलावली. सर्वजण आपापल्या खोलीत निघून गेल्यावर डोळे मिटले आणि डोंगरावरची गार हवा फुफ्फुसात ओढून घेतली. शुद्ध प्राणवायू नाकपुड्यांना झोंबला. डोळे बंद असले तरी मी बेसावध नव्हतो. अशा संशयास्पद ठिकाणी गाफील राहून कसं चालेल? कान प्रत्येक आवाज टिपत होते. हॉटेलच्या मार्गिकेतून कुणीतरी दबक्या पावलांनी वरांड्याकडे येत आहे अशी चाहूल लागली. मी झटकन उभा राहिलो. मागे वळलो. मागची व्यक्ती एकदम दचकली. पण तो इतर कोणी नसून इथल्या वेटरपैकी एक जण होता. दामोदर असं त्याचं नाव. त्याला सगळेजण दामू म्हणत.
छातीवर हात ठेवून तो म्हणाला, किती घाबरलो साहेब, तुम्ही अजून इथेच आहात? मला वाटलं झोपायला गेला असाल. नाही गेलो, जाईन थोड्या वेळात. पण तुम्हाला नाही झोप येत? मी विचारलं. सर्वांनीच झोपून कसं चालेल? मॅनेजर साहेबांनी नाईट ड्युटी लावली आहे आज मला. वरांड्यातले लाईट बंद करायला आलो होतो. दामूने एका श्वासात उत्तर दिलं. असं होय, मग बस थोड्या गप्पा मारू. मी शेजारची खुर्ची सरकवत म्हटलं. दामू तिथे बसला. तो फारच अस्वस्थ वाटला. पाय सारखा हलत होता. ते पाहून विचारलं, कसलं टेन्शन आहे मित्रा? काय सांगू साहेब, रिसॉर्ट चालत नाही पहिल्यासारखं. उद्या शनिवार, वीकेंड, तरी तुमचं सोडून इतर कुठलंच बुकिंग नाही. पण दीड दोन वर्षांआधी असं नव्हतं. सोमवार ते शुक्रवार पण रूम्स रिकामी मिळायच्या नाहीत. आमच्या या पाईन जंगल रिसॉर्टचं लोकेशनच इतकं सुंदर आहे की टुरिस्ट गर्दी करायचे. सर्व काही उत्तम चाललेलं. पण अचानक कुठून ती नताशा अवतरली काय माहीत. ती गायब झाली आणि आमच्या रिसॉर्टची विनाकारण बदनामी झाली. टुरिस्ट यायचे थांबले. इथे मागच्या तीन महिन्याचा पगारही मिळाला नाही. उद्या हे रिसॉर्ट बंद पडलं तर पुन्हा नवीन नोकरी शोधा आणि सर्व नव्याने सुरू करा. दामूने व्यथा ऐकवली. तुला काय वाटतं, काय झालं असेल नताशासोबत? मी अंदाज घेत विचारलं. खोटं सांगणार नाही. तिला कोण काय करणार? फार पोचलेली बाई होती ती. तंग कपडे घालायची, भडक मेकअप करायची, सारखी फोनवर बोलत असायची. स्टाफला त्रास देणं हा तिचा छंदच झाला होता. पाच पाच मिनिटांनी फोन करून हे झालं ते झालं करायची. रात्री तीन वाजता फोन करून वॉश बेसिनचा नळ गळतोय असं सांगतं का कुणी? बरं सकाळी बघतो सांगूनही ऐकेना. शेवटी पाना घेऊन गेलो नळ फिरवायला. रिसेप्शनिस्ट मधुमिता आणि सानिका यांच्या नाकीही नऊ आणले होते तिने. सारखी तक्रारींचा पाढा वाचत बसायची. तुमच्या रिसॉर्टमध्ये असं नाही तसं नाही, एक नंबर बकवास रिसॉर्ट आहे असं सारखं बोलत असायची. मॅनेजर साहेबांनाही वेठीस धरलं होतं तिने. तिने दिलेलं कार्ड सुद्धा डिक्लाइन झालं. बिल भरा म्हटलं तर शिव्या द्यायला लागली. माझं पेमेंट येणं बाकी आहे, मी कुठे पळून जाते का असं म्हणाली. दामूने प्रामाणिकपणे सांगितलं. म्हणजे शहरातून ती पाच श्रीमंत मुलं आली होती, त्यांनी तिला छेडलं नव्हतं का? मी विचारलं. हो, झाला होता खरा तसा प्रकार, पण त्यातही नताशाचीच चूक होती. पाच टार्गट पोरं स्विमिंग पूलवर बियर पीत धुडगूस घालत असताना हिला टंच कपडे घालून तिथे जायची काय गरज?
दामूने माहिती दिली. सीसीटीव्ही कॅमेरे का नाहीत इथे? मी सहजच विचारलं. पूर्वी होते, पण मागे एकदा शॉर्ट सर्किटमध्ये तारा जळाल्या. त्यानंतर ते काम रखडलं ते रखडलंच. आता तर मालकांकडे बजेटच नाही या सगळ्यासाठी. दामू सर्व सांगत होता. मला वाटतं साहेब, ती बया नताशा रिसॉर्टचं बिल टाळण्यासाठीच पळाली असेल न सांगता. पंचाहत्तर हजार रुपये बिल झालं होतं तिचं दहा दिवसांचं. आपण उगाच तिची काळजी करतोय. दामूने बोलणं संपवलं. पण कुणी स्वतःचं सामान, I D वगैरे सोडून पळणार नाही. शिवाय पोलिसांनाही तिचा काही थांगपत्ता लागलेला दिसत नाही. मी म्हटलं. तेव्हाच योग घाबराघुबरा होऊन तिथे आला आणि धापा टाकत म्हणाला, वाट लागली रे, वाट लागली. आपला हा त्याच्या खोलीत नाही. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.